ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
उल्हासनगर शहराची जीवनरेखा मानला जाणारा शहाड पूल सध्या अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरत आहे. पुलावरील खड्ड्यांमुळे दररोज अपघात घडत असून उल्हासनगर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, शहर अध्यक्ष संजय घुगे व कार्यकर्त्यांनी आज याच समस्येविरोधात जोरदार आंदोलन छेडलं. पुलावर चालणे म्हणजे आजच्या घडीला प्राण हातात घेऊन चालण्यासारखं झालं आहे. शाळेत जाणारी मुलं, नोकरीसाठी बाहेर पडणारे कर्मचारी, वृद्ध नागरिक सर्वजण दिवसेंदिवस भीतीच्या सावटाखाली जीवन जगत आहेत. मनसेने प्रशासनावर आणि लोकप्रतिनिधींवर कडाडून टीका केली आहे. निवडणूक जवळ आला की आमदार आणि नेतेगण मतं मागायला लगेच येथे पोहोचतात, पण पुलाची डागडुजी, खड्डे बुजवणं आणि नागरी सुविधा देण्याची आठवण कोणालाच राहत नाही. मनसेच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनात स्पष्ट इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर शहाड पुलाची दुरुस्ती करण्यात आली नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन उभारण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर असेल. हा प्रश्न आता संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. नेत्यांना फक्त निवडणुकीवेळीच जनता आठवते का, की त्यांच्या सुरक्षेची, सुविधांची आणि मूलभूत हक्कांची कोणतीही किंमत उरली नाही? या आंदोलन दरम्यान जिल्हा अध्यक्ष बंडू देशमुख, शहर अध्यक्ष संजय घुगे, विभाग अध्यक्ष अक्षय धोत्रे, प्रशांत संगाळे, कैलास घोरपडे, प्रमोद पालकर, सुहास बनसोडे, उपविभाग अध्यक्ष अमित सिंग, लड्डन रेन यांच्यासह सचिन सिरसाठ, प्रमोद गायकवाड, संतोष पायाळ, अमोल पाटील, गणेश मडवी, संतोष खत्रे, गणेश साळवे, बाळू पवार, दीपेश धारीवाल, संदीप शिरसाठ यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्या दिवशी एक ती लेडीज पडली, मरता मरता वाचले.
अहो, एक नाही, रोज अपघात होत आहेत, रोज रोज लोक मरतायत, रोज हातपाय तुटतात.
किती ऍक्सिडेंट होतात?
तुम्ही किती दिवस बघायची भूमिका घेणार आहे?
शाळेच्या बस असतात, दीड दीड दोन दोन तास अडकतात.
मग
12:30ला जर मुलं सुटलेली ती 3 वाजता घरी
करणार काय तुम्ही त्याच्यावर?
2 मिनिटं साहेब.
येतात.
आज संध्याकाळपासून खालच्या बेरिंगचं काम चालू होणार आहे. बेरिंगचं काम एक 7-8 दिवसात संपल्यानंतर वरचं पूर्णपणे जे टाकलेलं मटेरियल काढून BM टाकून त्याच्यात मास्टिकने पूर्णपणे रस्ता नव्याने करून देण्यात येतील.
हे किती दिवसात होणार?
किती दिवसात होणार ते सांगा तुम्ही.
हे 15 ऑक्टोबरपर्यंत दिवाळीच्या आत तुम्हाला पूर्ण दिवाळीच्या अगोदर
दिवाळीच्या अगोदर
नाही झालं तर पुढचं आंदोलन तुमच्या
नक्की
तुमच्या ऑफिसमध्ये येणार मी आम्ही तिथे.
ऑफिसमध्ये जे काय होईल त्याला जबाबदार तुम्ही, अगोदर सांगतोय.
नक्की.
अहो, आमच्यावर भरपूर तीनशे पण अजून एक घ्यायला आम्ही तयार आहे.
जनतेसाठी केसेस घ्यायला तयार आहे आम्ही.
सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
हा जो शहाड ब्रिज आहे, या शहाड ब्रिजची वर्षानुवर्ष दुरावस्था आहे. हा 1986 का 87ला बनलेला ब्रिज आहे. त्याच्यानंतर या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट होण्याचं गरजेचं होतं. या ब्रिजच्या बाजूला एक पर्यायी रस्ता किंवा पर्यायी पूल तयार करणं गरजेचं होतं. परंतु हे जे शासन आहे हे झोपेचं सोंग काढतं. आज जर तुम्ही ब्रिजवर गेलात तर रोज अपघात होत आहेत, लोकांचे हातपाय तुटत आहेत, लोक जखमी होत आहेत. हे प्रशासन बहुतेक एखाद दोन माणसं मरायची वाट बघतंय की काय असं आम्हाला वाटतंय. आज एवढे मोठे मोठे खड्डे झाल्यानंतर हा हायवे, हा नॅशनल हायवे, हा भारत सरकारचा रोड आहे. हा हायवे नंबर 222 होता, आता नॅशनल हायवे मध्ये त्याचा नंबर काहीतरी बदलला आहे. परंतु या रस्त्यावरती प्रचंड वाहतूक असताना शाळेच्या बसेस असतील, नागरिक असतील, बाईक असतील, ट्रक, हे तासोन तास ट्रॉफिकमध्ये अडकलेले असतात. आणि याचं कारण हा अरुंद पूल आणि रस्त्यावरचे खड्डे. हे लोक टेंडर काढतात, पैसे कमवतात, भ्रष्टाचार करतात, यांचं भलं चाललंय एसीत बसून, पण तो रोज रस्त्यावर मरतोय. त्या नागरिकांसाठी कोण भांडणार, त्याला जबाबदार कोण आहे? यांना आम्ही 15 ऑक्टोबर पर्यंतची डेडलाईन दिली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की 15 ऑक्टोबर पर्यंत पूर्ण ब्रिजवरचं मटेरियल काढून तिथं नवीन हे करून आम्ही त्याला पूर्ण ओके करून देणार. जर 15 ऑक्टोबर पर्यंत यांनी ते काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे यांच्या कार्यालयामध्ये असेल आणि त्यावेळेला जे काय असेल त्याला हे प्रशासनिक अधिकारी जबाबदार असतील.
मागच्या वर्षी याच पुलावरती सगळ्यात मोठा खड्डा पडला होता. त्यावेळी स्थानिक सत्ता पक्षाचे जे काही नेते होते ते सातत्याने इथे येऊन फोटो सेशन करत होते, परंतु अजूनही या पुलाची डागडुजी झालेली नाहीये का?
मुळामध्ये काय होतं, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा नेते तुमच्याकडे येतात, वर्षानुवर्ष तुमच्याकडे मतांची भीक मागतात, पण जेव्हा ते निवडून येऊन त्यांची सत्ता येते, सत्ता आल्यानंतर जेव्हा ते खुर्चीवर बसतात त्याच्यानंतर तुम्ही मरता की जगता 4-4.5 वर्ष यांना तुम्हाला बघायला वेळ नाहीये. माझी तर विनंती आहे, जे 5-5 6-6 7-7 टर्म नगरसेवक आहेत यांच्या वार्डात जाऊन बघा, यांनी 35-35 40-40 वर्षात काय केलंय. जर तुम्हाला काही दिसत नसेल तर तुम्हाला सत्ता पलट केलं पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, जेणेकरून हे शहर बदलेल, रस्ते बदलतील. तुमच्या अरे या 35-40 तुमच्या स्वातंत्र्य म्हणून 70 वर्ष झाले, 70 वर्षामध्ये या लोकांनी तुम्हाला साध्या मूलभूत सुविधा नाही दिल्यात. ना तुमच्याकडे रस्ते आहेत, ना तुमच्याकडे पाणी आहे, ना तुमची कचऱ्याची जमा उडली. आम्ही अजून किती वर्ष या तीन गोष्टीमध्ये अडकून पडणार आहोत? यांना कोणी जबाब विचारणार आहे की नाही विचारणार आहे? तुम्ही फक्त खड्डे पडले की शिव्या देऊन निघून जाता. अरे यांना अडवा, यांना विचारा, बाबा तुला 30 वर्ष निवडून दिलं, तू काय केलं? यांना प्रश्न विचारणार कोणतरी पाहिजे की नाही पाहिजे?
दिवाळीपर्यंत सदर जो पूल पूर्णपणे बनवण्यात आला नसेल तर येणाऱ्या काळामध्ये खळखट्टा निश्चित आहे का?
येणाऱ्या काळामध्ये 15 ऑक्टोबर नगर नंतर तुम्हाला नक्कीच ऍक्शन दिसेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ऍक्शन मोडवर असणार आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.